नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीनंतर एक मोठी बातमी समोर आली. शासनाने सरकारी कर्मचारी तसेच शासकीय सेवेतून रिटायर्ड झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शनबाबत होणारे वादविवाद टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयाची सध्या सगळीकडे चर्चा चालू आहे. सरकारचा हा नवा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठरणार असून या निर्णयामुळे पेन्शनबाबत जो गोंधळ होतो तो गोंधळ कायमचा टळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. केंद्रातील सरकारने नुकताच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. सरकारने कौटुंबिक पेन्शनबाबत लागू असणाऱ्या काही नियमांमध्ये मोठा बदल केला. या बदलांचा कर्मचाऱ्यांवर थेट परिणाम पाहायला मिळणार आहे. सरकारने आता कौटुंबिक पेन्शनबाबत नवीन नियम आणले आहेत. Pension आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने म्हणजेच DOPPW केंद्रीय नागरी सेवा Pension नियम 2021 मध्ये काही बदल केले आहेत. या अंतर्गत आता नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली आहेत. या नव्या मार्गदर्शक तत्वामुळे आता कौटुंबिक पेन्शनबाबतचे वाद दूर होणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर पेन्शनच्या वाटपात येणाऱ्या अनेक गुंतागुंतीच्या प्रकरणांना नव्या मार्गदर्शक तत्वांमुळे आणखी स्पष्टता मिळणार आहे. नवीन नियम 50 नुसार आता कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंब Pension प्रथम त्याच्या विधवा किंवा विधुर कायदेशीर जोडीदार यांना मिळणार आहे. आता जर जोडीदार जिवंत नसेल तर Pension पात्र मुलांना दिली जाणार आहे. त्यानंतर अवलंबून असलेल्या पालकांना आणि नंतर अपंग भावंडांना पेन्शनचा हक्क मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीर पत्नी असतील तर नियम 50(8) क नुसार Pension दोन्ही पत्नीमध्ये समान प्रमाणात विभागले जाईल. अर्थात जर एखाद्या कर्मचाऱ्याला 26,000ची Pension मिळत असेल तर प्रत्येकी 13,000 रुपयाची Pension ही विभागली जाणार आहे. म्हणजे एका पत्नीला 13 आणि दुसऱ्या पत्नीला 13 असे 26,000 रुपये विभागले जातील. आता अशा प्रकरणांमध्ये जर एका पत्नीचा मृत्यू झाला किंवा ती अपात्र ठरली तर तिच्या मुलांना तिचा वाटा मिळणार आहे. या निर्णयामुळे मुलांना आणि दुसऱ्या पत्नीच्या कुटुंबाला देखील दिलासा मिळणार आहे, कारण अशा प्रकरणांवर पूर्वी मोठा गुंता तयार होत होता. पण सरकारने स्पष्ट केलं आहे की विधवा किंवा विधूर म्हणजे फक्त कायदेशीर विवाहबद्ध जोडीदार. जर दुसरे लग्न कायदेशीररित्या वैध नसेल, म्हणजे पहिले लग्न संपुष्टात न आणता दुसरं लग्न केलं असेल तर दुसऱ्या पत्नीला पेन्शनचा अधिकार मिळणार नाही. सरकारने सर्व मंत्रालयांना अशा वादग्रस्त प्रकरणात निर्णय घेण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घेण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून Pension वितरणामध्ये विलंब किंवा अन्याय होऊ नये. नवीन नियमामुळे कुटुंब Pension प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि वेग येईल, अशी माहिती तज्ज्ञांकडून देण्यात आली आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.